हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयऱ्या आहेत म्हणजे वाई आहेत समजा पत्नीच्या आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे ती साखळी ते सगळ्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे किंवा त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे हो असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे ते त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि मग कारण असं आहे की आपण जे आहे की जरंगीचं ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाही तर आणखीन काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे माझं एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होतं ते काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्रालयाचे तिथे ताबडतोब भरले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने तिथे दे देऊन टाकायची ताबडतोब जी आर इशू करायचा ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीतमध्ये हे करा आपल्याला त्यांना ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला नाही देऊ शकत नाही कारण की प्रश्न माझा पाठिंबा आहे त्यांना द्याला पाहिजे सगळ्यांना व्यायाची व्याय व्यायाची व्याय व्यायची व्याय त्यांची कोण असतील ना जेवढी साखळी काढणी घेईल तेवढी सगळ्यांना द्या आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच तर राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जाते एक नवीन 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 कल्पना ज्या आहेत रोज ज्या जन्माला येतात त्याचा आपण आदर लाखला पाहिजे मनोजरांगींना एखादी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीकडून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हटले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणताय की आत्या मामा मामी या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करताय सरकार मान्य करते मला काय माहित नाही सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवणे माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत त्यांनी निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे शासन शासक असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतो आहे काय आणि सरकारने ओगीस जे आहेत त्या कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकार फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं साबडत तो करायला पाहिजे असं मला वाटतं मागणी करतायत त्याला सरकार होकार मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला भेटी झाल्याचं काय सरकारच जे आहे थोडस जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये ते बरं आपण तो फुकार जायचा मोकळवायचा जियार काढायचं तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू पण स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी आला तरी सुद्धा ओबीसी ओबीसी अरे देव काय देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करतात देवांचं काय त्यांना त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून तर म्हणलं की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे

कमिटी ग्राह्य धरणार नाही कारण की यापूर्वी कुठल्या समाजाला ते ग्राह्य धरले गेले नाही किंवा धर्मालाही तर लॉजिकल आहे असं तुम्ही कायदा कायदा त्या ठिकाणी आपण करून कायदा काय कायदा तुम्हीच करता ना मग आणि काय कायदा कोर्ट वगैरे नाही तर त्या भ्रामक कल्पना त्या सगळ्या ह्या अभिनव कल्पनेचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे जरांकी मागण्या करतात होता। शारे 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 ते मान्य होतात दुसरीकडे आपण या सगळ्या विषया संदर्भात बोलताय मात्र आपलं म्हणणं ज्या पद्धतीने ऐकलं पाहिजे सारखं काही भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही एकता नेता या संदर्भात बोलताना पाहिलं माहिती एकटे पडल्यास अरे असं आहे ना की जरांगी जे आहे ते बोलतील आणि त्यांच्या हातामध्ये हो सगळं मराठा समाज आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो मराठा समाज हा आणखी सात आठ कोटी आहे असं त्याचं म्हणणं आहे का जरांगीचं आणि एवढे लोक जे आहेत सरकारच्या विरोधात गेले तर सरकार मग कसं काही काम करू शकतो तर ही भीती आहे की नाही सरकारला भीती का वाटत नाही याचा विचार का करत नहीं। सरकार करत नाही सरकारने त्याचा विचार करावा मागणी करण्यात दिलेला जो आहे ना तो नामंजूर करण्यात यावा आणि दोन समाजामध्ये ते निर्माण करायला त्यामुळे नाही ना ताबडतोब आता असं आहे ना म्हणून सांगितलं की तिथे एकदा हवं जे आहे ना ते काही निवृत्त न्यायमूर्ती वगैरे हो त्यांचं सुद्धा एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील हे यांचं जामीन रद्द करा करून टाकायचं ताबडतोब तुम्ही याच्यामुळे घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो त्याच्यामुळे जास्त चर्चा करू नये एक मंत्री अशा पद्धतीने नाराजीची भावना व्यक्त करताना कुठला मंत्री एक सुद्धा मंत्री नाही सगळ्याचे सगळेच पाठिंबा देतो आम्ही त्यांना नाराज कोण आहे कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहीची खुशी तोंडावत काहींची खुशी मनामध्ये <laughs> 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 आहे एकीकडे आपण आपल्या भाषणांमधनं धनंगे पाटलांवरती टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होते त्यावरती आपण टीका करत होतो आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय के भाषण केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरंगेंच्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्याला कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे त्या जे आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये हवं हो तर कायदे बदलून टाका ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काय घालू नये काल ते सांगतो सुप्रीम कोर्टाने नाकारला वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढे आपण करून टाकायचं सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना सरकारला कुठेतरी वेटीच झालंय का जरंगे पाटील जरंगे पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करते आपण चुकीचं म्हणता जरांगीने सरकारला वेटीस नाही धरलंय सरकारने जरांगीला वेटीस धरलेला आहे काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाही ताबडतोब वेळ काढताहेत मंत्र्यांना पाठवत आहेत चर्चा करत आहेत उलट आहे चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका घेते अजूनही मागे घेतलेली नाही चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचं त्यांचं पवित्र आहे काय वाटत एकूण मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणतात कोलमडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कशी मुंबई काय गमतलं होतं मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता एक मिनिट साहेब तुम्ही म्हंटल आता की तुमची भाषण मागे येतो मेळावे तर पुढेही नियोजित आहेत का मग कारण की आता पुढच्या मिळाल्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषण करणार आहे <laughs> <laughs> मग ठीक आहे तुम्ही यूटन घेतला ना बघ काय हरकत नाही हा यूटन घेतलं त्यांना त्यांच्या संदर्भामध्ये म्हटलं आहे की आरक्षण मिळेपर्यंत पक्षासाठी काम करू नये मराठ्यांनी आरक्षण मिळू यासाठी पक्षासाठी काम करू नये जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पक्षाचं पक्षासाठी काम करू मराठा बरोबर आहे पक्षाचं काम करू नये कुठलंच काम करू नये तर दुसरीकडे अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे ती जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरे जायचं आहे कसं बघू आता ते पण जरांगींना विचारून काय तो हिंदीमध्ये <laughs> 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 <laughs>

धरंगी पाटिल जी की जो है एक एक मांग जो है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही और हमारे जो सरकार की जो है मंत्रीगण जो है बेचारे आते हैं जाते हैं चर्चा करते हैं चर्चा करते हैं तो इससे अच्छा है कि जो वो बोले वो मान लो खत्म करो वो बोले ये करो तो करो अगर बोलेंगे कि हमको इसी में डालो तो मान लो क्या करें हम लोग इतने जो है हतमल है सरकार उनके सामने ये अच्छा है कि बातचीत ज्यादातर बहस करने की कोई बात नहीं जो वो बोलेंगे वो करते जाओ समरडा समाज की तरफ से एक बड़ा प्रतिनिधित्व रहा है महाराष्ट्र सरकार में आ, लेकिन आप इकलौते मंत्री ऐसे हैं जो इसका विरोध कर रहे हैं आपका जो तो पक्ष है वो भी आपके समर्थन में नहीं आ रहा अरे भाई मैं विरोध कर रहा था अब तो मैं भी उसको सपोर्ट कर रहा हूं जो बोलेंगे वो करो वो अगर कहता है कि ये करो तो ये करो वो करो तो वो करो खत्म ओबीसी की की तरफ से नाराजगी कैसे, तो तो कैसे, कर, कर कैसे भी उनको दबा सकते हैं कैसे भी उनके हक जो है छीन सकते हैं ओबीसी की क्या चीज होती है सर, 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 सरकार का जो मंडल है वो लगातार मुलाकात कर रहा है लेकिन वो आ, मिलने को आत तो नहीं है वो नहीं इग्नोर कर रहे हैं उनका कहना है कि सिर्फ और सिर्फ आंदोलन होगा सिर्फ और सिर्फ हमें आरक्षण ही चाहिए। सरकार रही है? तो को जो है, जो है, जो है वह, वह जनक उसको चौबीस तारीख को जगह जगह पे धरना अभी इसलिए तो मैं बोल रहा हूँ ना जो बोलेंगे मान लो ना धरना रहे ना रहेंगे बास न बचे क्या सर आप लग जो है कानून व्यवस्था क्या होता है जनंगी के सामने नहीं मानेंगे तो और कुछ हो सकता है कि कुछ और एम के घर जलाएंगे फिर मेंबर पार्लियामेंट के भी घर शायद जलाएंगे किसके भी करेंगे जरंगे के सामने क्या होता है कानून व्यवस्था आज तुम्ही बिलकुल हात बोलताय हात बोलता निलंबन आहे त्याच्यावर आज सुद्धा पवार साहेब पण दिल्लीच्या आंदोलन बसले विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुद्दाम लोकशाहीचा अंत असं सुरुवात केलं आता याची त्याच दिल्ली स्तरावरची लढाई मी गल्लीतला माणूस तुम्ही काय बोलणार त्याच्या त्याच्याबरोबर मला गल्लीतले प्रश्न विचारले तर मी उत्तर नाशिकचा प्रश्न विचारतो बडगुजर यांच्यावरची कारवाई की राजकीय प्रेरित आहे हरिकटांचा आरोप आहे दादा भुसे पालकमंत्री तिथे भूमिका वेगळी मांडतायत तुम्ही नाशिकचं नेतृत्व करता तुम्हाला काय या संदर्भात माहिती मी नाशिकचा पालकमंत्री नाही आणि मी होम मिनिस्टर सुद्धा नाही आता जी काही खरी माहिती असेल की होम मिनिस्टर किंवा ग्रह खात्याला असणार आहे पालकमंत्र्यांना त्याच्यात चौकशी करतायत ना चौकशीतून निष्पन्न होईल काय काय खरं कुठं आज राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रदेश कार्य पातळीची बैठक वेगवेगळ्या होत आहेत लोकसभेच्या भाग एक मानला जातो महायुतीची लोकसभेची निवडणुकीची ऍक्च्युअल फॅक्ट काय असतात कारण की महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते की त्यांचा जागा वाटप जवळपास निश्चित होता संजय राऊत यांचा आज दावा आहे तेवीस जागा शिवसेनेच्या कार्यकर्त्या होता म्हणून विचारलं त्यांनी आता माहित नाही मला त्यांच्या जर झालं तर त्यांनी जाहीर करा कुठच्या जागा कोणाला दिल्यात त्या जाहीर झालं झालं म्हणतात नंतर म्हणतात आम्ही आता दिल्लीला जाऊन परत ते जाहीर करून घेणार आहोत म्हणजे नक्की काय झालं का ते काय कळत नाही पण चला ठीक आहे लवकरात लवकर जागा वाटप करा त्यांचं पण झालं पाहिजे आणि आमच्या या महाविकास महायुती त्यांचं सुद्धा जे आहे ते झालं पाहिजे लवकरात लवकर म्हणजे कार्यकर्ते कामाला लागतील तुम्ही शेवटपर्यंत जे आहे ते चालतं आणि मग शेवटच्या दिवशी